हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. या मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी देखील या ठिकाणी मैदानामध्ये आहेत. गेली दहा वर्ष राजू शेट्टी यांनी या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व आहे ते केलेलं आहे. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. कसा विश्वास वाटतो विजयाचा?
शंभर टक्के मला विजयाचा विश्वास वाटतो, कारण हा जो दोन जिल्ह्यामध्ये पसरलेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भाग आहे, डोंगरी भाग आहे आणि या सगळ्या भागामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये मी सतत संपर्क ठेवून होतो. कारण दोन हजार एकोणीसला माझा अनपेक्षित पराभव झाला तरीसुद्धा मी पराभूत करणाऱ्यांच्यावर राग मनात धरून गप्प बसलो नाही, तर सातत्यानं पाच वर्षे सामान्यांच्या लोकांच्या संपर्कात राहिलो, फिरत राहिलो, मतदारांशी थेट संपर्क ठेवला आणि त्यामुळं त्याचा मला आज उपयोग होतो आहे. प्रचारसुद्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं झाला, कुठेही घाई गडबड नाही, काही नाही, कारण वेळ भरपूर होता आणि त्यामुळं मला विजयाचा आत्मविश्वास वाटतो.
तुमच्यासमोर महायुती आणि महाविकास आघाडी देखील होते.
अहो, असले तरी काही फरक पडत नाही, कारण कोणाच्याही बरोबर आघाडी करायचं नाही हे जवळपास दोन अडीच वर्षापूर्वी आमचं ठरलं होतं. अगदी तारीखच सांगतो, पाच एप्रिल दोन हजार एकवीसला आमच्या राज्य कार्यकारिणीचा निर्णय झालेला होता की इथून पुढं निवडणूक लढवत असेल तर कोणाबरोबरही आघाडी न करता स्वतंत्रपणानं लढवायची आणि त्यामुळं पहिल्यापासूनच आमची तयारी होती. आणि महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, या यांच्याशी संपर्क ठेवायचाच नाही किंवा आघाडीत जायचं नाही असा आमचा निर्णय असल्यामुळं तो काही निर्णय अनपेक्षित नव्हता. त्यामुळं पूर्ण तयारीत आम्ही होतो. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो उमेदवार उभा केलेला होता तो प्रामुख्याने कारखानदारच होता आणि कारखानदारांनी कारखानदाराला एका उभा करून जे काही ऊस आंदोलन या ठिकाणी चालतं आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला जो न्याय मिळतो त्याचा कुठेतरी बदला घ्यायचा आणि कायमचा या आंदोलनाचा बंदोबस्त करायचा प्रयत्न करायचा म्हणून ती सगळी मंडळी एकत्रित आलेली होती. पण त्याला काही शेतकऱ्यांनी दाद दिलेली नाही. शहरी भागातल्या शेत सामान्य लोकांनी सुद्धा मला चांगलं पाठबळ दिलं आणि त्यामुळे विजयाच्या आशा माझ्या मजबूत आहेत.
खरं तर कुठल्याही विरोधकाला आपण हलक्यात कधीही घ्यायचं नसतं. या दोन्हीपैकी म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीपैकी कुठला उमेदवार तुम्हाला आव्हान ठरला असं वाटतंय?
नाही, एकूण अठ्ठावीस उमेदवार आहेत, सगळेच उमेदवारांचा आदर केला पाहिजे. तरीसुद्धा महाविकास आणि महायुती या यांचे उमेदवार तगडेच होते. पैसा प्रचंड होता, कारखानदारांचा पैसा होता, इकडे सरकारचा पैसा होता. अगदी सामान्य माणसांना रस्त्यावर पोलीस अडवायचे, त्यांच्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये पैसे आहेत काय बघायचे, तपासायचे, त्यांना त्रास द्यायचे. एखाद्यानं जमीन खरेदी करण्यासाठी पैसे अस आणलेले असले तरी त्याला पैसे कुठनं आणले, काय आणले, त्याला त्रास द्यायचे. परंतु हेलिकॉप्टरमधनं पैसे आले, अगदी कोट्यावधी रुपयांची खैरात झाली. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये पैसे वाटावेत अशा प्रकारचे पैसे वाटले, पण ते मात्र पोलिसांच्या नजरेला पडलेलं नाही. ही एक आश्चर्याची बाब या निवडणुकीत दिसली.
संसदेत गेल्यानंतर प्रामुख्याने कुठले प्रश्न आपण या ठिकाणी डोक्यामध्ये आहेत किंवा हाताळणार आहात?
नेहमीचेच प्रश्न आहेत. विशेषतः या मतदारसंघामध्ये ज्या नद्या प्रदूषित व्हायला लागलेल्या आहेत वाढत्या प्र औद्योगिकरणानं आणि नागरिकीकरणामुळं, तर तो एक मोठा चिंतेचा विषय आहे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तेव्हा पंचगंगा किंवा कृष्णा नदीच्या शुद्धीकरणाचं, कारण सातत्यानं मासे मरून पाण्यावर तरंगण्याचे प्रकार घडत आहेत, तेव्हा नदीत जाणारं पाणी हे प्रक्रिया केल्याशिवाय जाता कामा नये याची दक्षता घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारनं पुढे येऊन नद्या शुद्धीकरणाची योजना राबवून प्रक्रिया केलेलं पाणी शेतीला उपलब्ध करून दिलं तर शेतीच्या पाण्याचाही प्रश्न सुटतो आणि प्रक्रिया प्रदूषित पाण्याचाही प्रश्न सुटू शकतो. हा मुद्दा एक अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या भावाचा प्रश्न आहे, इचलकरंजीसारख्या शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. या भागामध्ये आता औद्योगिकरण वाढायला लागलेलं आहे, वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणामध्ये वाढायला लागले, वस्त्रोद्योगाचे फार मोठे प्रश्न आहेत. त्याचबरोबर इंजिनिअरिंग विभागाचे सुद्धा काही प्रश्न आहेत. छोटे छोटे वर्कशॉप्स आहेत, छोटे छोटे उद्योजक आहेत, ते जॉब वर्क करून वेगवेगळ्या मोठमोठ्या ऑटोमोबाईल कंपन्यांना स्पेअर पार्ट पुरवत असतात, त्यांचे काही प्रश्न आहेत. विजेच्या दराचा प्रश्न आहे, औद्योगिक विजेच्या दराचा प्रश्न आहे. हे सारे प्रश्न मला हाताळायचे आहेत.
शेवटचा प्रश्न, राजू शेट्टी यांचा विजय किती मताधिक्याने होणार आहे?
पन्नास हजार ते एक लाख या दरम्यान मी विजयी होणार याची मला ठाम खात्री आहे.
धन्यवाद. तर आपण बघितलं की या ठिकाणी पन्नास हजार ते एक लाखाच्या मताधिक्याने आपण विजयी होऊ असा विश्वास राजू शेट्टी यांनी व्यक्त केला आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.